नमस्कार, वृषालीज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण अगदी पौष्टिक असे डिंकाचे लाडू बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर त्याकरता मी इथे सुरुवातीला काही ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. हे आपल्याला अगदी एक ते दोन मिनिटे भाजून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला आपण यात बदाम घेऊया. तर इथे मी शंभर ग्रॅम बदाम घेतले आहे. ते आता आपण अगदी एक ते दोन मिनिटे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर आपले हे बदाम इथे व्यवस्थित भाजले गेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे मी काढून घेणार आहे. ह्याच कढईत आता आपण काजू गरम करून घेऊया. ते काजू देखील आपल्याला अगदी मिनिटभर भाजून घ्यायचे आहे, कारण काजू हे लगेचच भाजले जातात. तर आता आपले काजू देखील व्यवस्थित भाजले गेले आहे, ते देखील आता काढून घेऊया. आता ह्याच कढईत आपण पिस्ते गरम करून घेऊया. तर पिस्ते देखील याचप्रमाणे एक ते दोन मिनिटे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर ते पिस्ते देखील व्यवस्थित भाजले आहे, ते देखील काढून घेऊया. आता यात खसखस भाजून घेऊया. तर ड्रायफ्रूट मी इथे प्रत्येकी शंभर ग्रॅम घेतले होते व खसखस देखील मी इथे शंभर ग्रॅम घेतली आहे. तर आता ही खसखस देखील आपण बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे रंग देखील बदलला गेला आहे. आपली खसखस भाजली गेली आहे, ती देखील काढून घेऊया. व आता यात हे सुके खोबरे भाजून घेऊया. तर इथे मी साधारण दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो खोबरे इथे घेतले आहे, ते असे किसून घेतले आहे. हे आता आता छान आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. खोबरे व्यवस्थित भाजून घेतले म्हणजे लाडूला देखील लवकर वास लागत नाही व अगदी छान टिकतात. तर आता इथे तुम्ही बघू शकता खोबरे आपले व्यवस्थित भाजले गेले आहे. हे देखील आता आपण काढून घेऊया व थंड करून घेऊया. आता मी ह्याच कढईत थोडेसे तूप घालून घेतले आहे. यात आपल्याला खारकेची पावडर भाजून घ्यायची आहे. तर ती देखील मी इथे पाव किलो घेतली आहे. तर ही मी रेडीमेड खारकेची पावडर वापरली आहे. तुम्ही घरी देखील खारीक आणून वाळवून मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर ही खारकेची पावडर अगदी बारीक गॅसवर भाजायची आहे. ही जास्त वेळ भाजायची नाही आहे. जर ही थोडी देखील जास्त भाजली गेली तर कडसर चव लागू शकते. त्यामुळे अगदी दोन ते तीन मिनिटे ही खारकेची पावडर आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथे मी अजून थोडेसे तूप घालून घेतले आहे.
तर आता ही खारकेची पावडर देखील थोडासा रंग बदलला आहे व व्यवस्थित भाजली गेली आहे. ही देखील आपण आता काढून घेऊया. ते सर्व जिन्नस मी सेपरेट सेपरेट ठेवले आहे व हे थोडेसे थंड करून घेऊया. आता एका कढईत मी थोडे जास्ती तूप घातले आहे. यात हा डिंक आपल्याला थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे. तर इथे याप्रमाणे तूप आता गरम झाले. जास्त तूप गरम करायचे नाही आहे, नॉर्मल गरम झाले की आपल्याला यात असा थोडा थोडा हा डिंक टाकायचा आहे. टाकताना डिंक थोडा थोडाच घालायचा म्हणजे तो व्यवस्थित तळला जातो व डिंक तळताना बारीक गॅसवर तळायचा म्हणजे तो आतपर्यंत व्यवस्थित तळला जातो. नाहीतर काही वेळेस डिंक वरून तळला जातो व आत कचकच तसाच राहतो. आता हा डिंक तळला गेला आहे. मी एका मोठ्या भांड्यात हा काढून घेणार आहे. डिंक तळताना एकाच वेळी खूप तूप घालायचे नाही आहे, कारण तूप जळत जाते व जळलेल्या तुपाचा एक वेगळा वास लाडूला येऊ शकतो. त्यामुळे थोडे थोडे तूप घालत नंतर हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर याचप्रमाणे आता मी सर्व डिंक तळून घेतला आहे. तर इथे मला साधारण या वाटीने दोन वाटी तूप लागले आहे. इतके तूप शिल्लक राहिले आहे, तर हे देखील मी आता या डिंकात घालून घेतले आहे. तर तुम्ही बघू शकता इथे हा डिंक अगदी व्यवस्थित तळला गेला आहे. तर याचप्रमाणे आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. आता इथे मी हे ड्रायफ्रूट जे आपण भाजून घेतले होते ते थंड झाले आहे, ते मी थोडेसे खलबत्त्यात कुटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता. तर याप्रमाणे इथे असे थोडे जाडसर आपल्याला कुटून घ्यायचे आहे. तर हे मी बदाम कुटून घेतले आहे, ते यात घालून घेऊया. त्याचबरोबर काजू देखील कुटून घेतले होते, ते देखील यात घालून घेऊया. त्याचबरोबर हे पिस्ते देखील यात घालून घेऊया. जी खसखस होती ती मी मिक्सरला फिरवून घेतली आहे, ती देखील आता यात घालायची आहे. याचबरोबर जी खारकेची पावडर आपण भाजून घेतली होती ती देखील आता यात मिक्स करून घेऊया. आता हे खोबरे जे होते ते देखील थंड झाले आहे, ते अशा हाताने आपल्याला व्यवस्थित चुरून घ्यायचे आहे, म्हणजे लाडू बांधताना व्यवस्थित बांधला जातो. परंतु मिक्सरला केले तर त्याची जास्त बारीक पावडर होईल, त्यामुळे याप्रमाणे हातानेच असे चुरून घ्यायचे आहे. या मिश्रणात मिक्स करायचे आहे.
आता यात घालूया सुंठ पावडर. तर मी साधारण पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे सुंठ पावडर इथे घेतली आहे. त्याचबरोबर एक ते दीड चमचा वेलची पावडर घेतली आहे व हे जायफळ आता आपण यात किसून घालून घेऊया. ते मी इथे साधारण अर्धे जायफळ वापरले आहे. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. यानंतर आपल्याला गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. तो पाक या मिश्रणात आपल्याला पूर्ण व्यवस्थित कालवून घ्यायचा आहे. तर त्याकरता मी इथे कढई ठेवली आहे. त्यात मी इथे चार वाट्या गूळ घेतला आहे. म्हणजेच वजनाने बघितले तर बरोबर अर्धा किलो गूळ घेतला आहे. व याकरता चार वाटी गुळाकरता मी इथे एक वाटी पाणी घालणार आहे. व आता हा गूळ वितळेपर्यंत आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. आपल्याला खूप पक्का पाक इथे करायचा नाही आहे, पण साधारण एक तार येईल इथपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजेच आपला गूळ वितळेपर्यंत आपण हा पाक शिजवून घेणार आहोत. आता आपला हा गूळ व्यवस्थित विरघळायला सुरुवात झाली आहे व छान पाकाला उकळी देखील आली आहे. तर थोडेसे मीडियम गॅसवर याला थोडा वेळ अशी उकळी येऊ द्यायची आहे. व छान गूळ विरघळला की एक दोन मिनिटे आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. याप्रमाणे जर असे बघितले तर थोडेसे आपल्याला तार आल्यासारखे जाणवते. इथपर्यंत हा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे थोडीशी तार यायला सुरुवात झाली आहे. पाक आता आपण काढून घेऊया. व जे मिश्रण आपण सर्व घेतले होते त्यात आपल्याला हा पाक घालून घ्यायचा आहे. पाक खूप कच्चा ठेवायचा नाही आहे, तेव्हा लाडू लवकर खराब होऊ शकतात. थोडासा चिकटपणा किंवा तार आल्यासारखी दिसली की आपल्याला हा पाक या मिश्रणात घालून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यामुळे पाक देखील सगळीकडे एकसारखा लागला जाईल.
यात मी आता दोन चमचे तूप पुन्हा वरून घातले आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी काहीच हरकत नाही आहे. व आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व आता आपल्याला याचे लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. खूप गरम असतानाच बांधावे असं काही नाही, तुम्हाला नंतर देखील याचे लाडू बांधता येतात. थोडेसे कोमट झाले किंवा थोडेसे थंड झाले तरी देखील याचा लाडू अतिशय छान बांधला जातो. तुम्ही बघू शकता अगदी झटपट हे लाडू बांधले जातात. अतिशय टेस्टी हे लाडू बनतात. तर तुम्ही बघू शकता अतिशय छान लाडू तयार झाले आहे. तर याचप्रमाणे मी आता सर्व लाडू इथे बनवून घेणार आहे.
इतक्या मिश्रणात साधारण आपले साठ ते पासष्ट म्हणजेच दोन किलो लाडू तयार होतात.
याप्रमाणे हे लाडू अतिशय चवीला छान लागतात व अगदी योग्य प्रमाणात हे लाडू बनवले आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच छान छान नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.